नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी नवी मुंबईतील 5000 कोटी रुपयांच्या कथित सिडको जमीन घोटाळ्याप्रकरणी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आज पत्रकार परिषदेत पवार यांनी तब्बल 12,000 पानांचे पुरावे सादर करत शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्ष असताना बिवलकर कुटुंबाला बेकायदा 150 एकर जमीन हस्तांतरित केल्याचा दावा केला. एवढंच नाही तर या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेशाचं उल्लंघन झाल्याचा आरोप करत पवार यांनी शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी तीव्र केली आहे. यामुळे महायुती सरकारवर दबाव वाढला असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की सिडकोचे अध्यक्ष असताना संजय शिरसाट यांनी फेब्रुवारी 2014 मध्ये पदभार स्वीकारल्यानंतर अवघ्या 15 दिवसात बिवलकर कुटुंबाला 150 एकर जमीन दिली, ज्याचं बाजार मूल्य 5000 कोटी रुपये आहे. ही जमीन स्थानिक आगरी आणि गरीब समुदायासाठी 10,000 घरे बांधण्यासाठी राखीव होती, असं रोहित पवार म्हणाले. एवढंच नाही तर रोहित पवार यांनी सिडकोचा अहवाल, विधी व न्याय विभागाचं पत्र आणि 12,000 पानांचे पुरावे सादर करत हा निर्णय बेकायदा असल्याचा दावा केला. त्यांनी म्हटलं, 992, 1995, 2010 आणि 2023 मध्ये सिडकोने बिवलकर कुटुंबाची जमीन मागणी फेटाळली होती. सिडकोच्या MDA Vijay Singhal यांनीही जमीन देता येणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र शिरसाट यांनी सर्व नियम धाब्यावर बसवत 16 सप्टेंबर 2024 रोजी पहिल्याच बैठकीत ही जमीन बिवलकरांना दिली. एवढंच नाही तर पुढे म्हणाले की बिवलकर कुटुंबाने ही जमीन बिल्डरांना विकली आहे आणि यात शिरसाट यांना तब्बल 100 कोटी रुपये आणि त्यांच्या पक्षाला 400 ते 500 कोटी रुपये मिळाले असावेत, असं देखील रोहित पवार म्हणाले. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विशेष टास्क फोर्स किंवा निवृत्त न्यायाधीशांमार्फत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयात प्रकरण सुरू असताना आणि स्थगिती आदेश असताना ही जमीन कशी दिली, ही जमीन आता परत घेणार का, असा थेट सवाल पवार यांनी फडणवीस यांना केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.